मराठीतील ताज्या बातम्यांसाठी NEWS7 MARATHI.
कामगार नेते नरेशबाबु पुगलिया यांचा वाढदिवस निमित्त PM7 group तर्फे महाकाली मंदिर येथे अन्नदान करून साजरा. मंगळवार दिनांक 20 मे रोजी विदर्भाचे ज्येष्ठ नेते, शेतकरी, शेतमजूर, सामान्य जनतेचा आवाज, जननायक, लोकनेता, माजी खासदार नरेशबाबू पुगलिया यांचा 78वा वाढदिवस युवा नेते राहुल बाबू पुगलिया यांच्या नेतृत्वात चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महाकालीची पूजा अर्चना करून भाविकांना अन्नदान वाटप करून करण्यात आला. दूरदृष्टी असलेल्या नेत्यांनी नेहमी जनहिताला प्राधान्य दिलं. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोळसा खाणी, सिमेंट उद्योग आहेत. खनिज निधी जनक म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी त्यांनी आंदोलन उपोषण केलं. शासनानं या वैद्यकीय महाविद्यालय इतरत्र नेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून चंद्रपूर येथे वैद्यकीय महाविद्यालय मिळवून दिलं. दोन वेळा विधानसभा, एकदा राज्यसभा आणि दोनदा लोकसभेमध्ये चंद्रपूर जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेल्या जननायकास वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्याच्या अनंत हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं आरोग्य उत्तम राहो अशी प्रार्थनाही केली. या प्रसंगी युवा नेते राहुल बाबू पुगलिया, पेपर मिल मजदूर सभाचे महासचिव वसंत मांढरे, उपाध्यक्ष तारासिंग कलसी, माजी नगरसेवक अशोक नागापुरे, माजी नगरसेवक विदर्भ किसान मजदूर काँग्रेस चंद्रपूर महानगर अध्यक्ष देवेंद्र बेले, पेपर मजदूर सहसचिव वीरेंद्र आर्या, अनिल तुंगिडवार, सुभाष माथनकर, गजानन दिवसे, आशिष महंता, उमेश कोलावार, सुनील बावणे, यादव शंभरकर, अनंता पाल, संतोष आत्राम, आतिश आक्केवार, शेखर कोतपल्लीवार, श्रीकांत पप्पुलवार, शंकर महाकाली, महेश ठोंबरे, सतीश निरवटला, आकाश कुक्कडकर, विनोद दुबे, सुनील दुधे, गोपाल कुडुपले, असलम खान, अंकुश नारलवार, कमलेश मित्तरवार, प्रकाश सिंग, विजय शर्मा, वामन खडपकर, राजकुमार यादव, राकेश तासलवार, अरबाज खान, आदित्य साहू, अमित अणेजा, संजय घुगलोत आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बल्लारपूर पेपर मिल PM7च्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Bureau, NEWS7 MARATHI news, Chandrapur.